मुंबईत पावसाचा जोर दिवसभर कायम. राज्यातील या भागातही पावसाचा इशारा. तर मुंबईत शनिवारी मध्यरात्रीपासून मध्यम स्वरूपाच्या सरी बरसल्या असून शहरातील अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज दिवसभर पावसाचा जोर काहीसा कायम राहणार असून काही भागात मध्यम ते मुसळधार सरीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान कोकण आणि घाटमाथ्यावरही आज पावसाचा जोर अधिक राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दक्षिण मुंबई, मध्य उपनगर आणि पश्चिम उपनगरातील काही भागात शनिवारी मध्यरात्रीपासून पावसाचा जोर होता. याचबरोबर पहाटेपासून पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. दादर, वरळी, परळ, प्रभादेवी, भायखळा, अंधेरी, बोरिवली, कांदिवली या परिसरात पावसाचा जोर अधिक आहे. दरम्यान मुंबईसह ठाणे आणि पालघर भागात आज मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. यामुळे मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईतही आज पावसाची तीव्रता अधूनमधून वाढण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसापासूनच मुंबईत पावसाने उघडीप दिली होती. त्यानुसार आता पुन्हा पावसाने दमदार हजेरी लावली आहे. गेल्या 2 दिवसापासून मुंबईत पाऊस पडत आहे. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण होऊन काहीसा दिलासा मिळाला आहे.